नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसासंदर्भात एक मोठी अपडेट समोर येत आहे. कापसाचे भाव मागील आठवड्याभरापासून दबावतच आहेत. कापसाला आजही देशभरातील बाजारात 6900 ते 7200 रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. तर CCIची खरेदीही सुरू आहे. त्यामुळे कापूस बाजाराला एक आधार मिळत आहे. बाजारातील आवकही रोज जवळपास 1,80,000 ते 1,90,000 गाठीच्या दरम्यान आहे. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पण काही काळानंतर कापसाची आवक कमी झाल्यानंतर कापूस भाव वाढेल असा अंदाज जाणकार व्यक्त करत आहे. पुढील काळात कापसाचे भाव 8 ते 8,500 रुपये होऊ शकतात असे सुद्धा काही जाणकारांचे मत आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, हे फक्त एक शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कापूस बाजाराचा अभ्यास करूनच द्यावा. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारातील अफवांवर विश्वास ठेवू नये. आपण बाजाराचा चांगला अभ्यास करूनच आपल्या कापसाची विक्री करावी. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या कापूस बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.